iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची आज सांगता. वैजापूर तालुक्यातील बळेगावात आज गीता जयंती व दत्त जयंती निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे सांगता शंकर स्वामी संस्थानचे उपाध्यक्ष हरिभक्त परायण सारंगधर महाराज भोपळे यांच्या उपस्थितीत झाली. पहाटे चार ते सहा काकडा भजन, सकाळी सात ते आठ विष्णू सहस्रनाम, सकाळी नऊ ते अकरा ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी बारा ते एक भोजन विश्रांती, दोन ते चार ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी चार ते पाच प्रवचन, सहा ते सात हरिपाठ, रात्री आठ ते दहा कीर्तन अशा प्रकारे सप्ताहाची रूपरेषा होती. हरिभक्त परायण स्वामी विश्वनाथ गिरीजी महाराज, श्री महंत रामगिरी महाराज वाघलगावकर यांच्या सुश्राव्य अशा वाणीतून काल्याचे कीर्तन झाले. या काल्याची कीर्तनाची सेवा शंभूराजे मित्रमंडळ यांनी घेतली होती. महाप्रसाद सेवा श्री बाबासाहेब सकाहारी सूर्यवंशी व भारत बाजीराव सूर्यवंशी यांनी घेतली होती. गावातील वयोवृद्ध, तरुण, महिला व बाळ गोपाल तसेच परिसरातील वारकरी मोठ्या संख्येने या सप्ताहास उपस्थित होते. उपस्थित सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल शांताराम सूर्यवंशीची रिपोर्ट.